पुण्यासारखा मोठा जिल्हा देऊ शकतो, तर हे बाकीचे छोटे जिल्हे असतील किंवा शहरं असतील किंवा खेडोपाडी तालुके असतील यांना देण्यासाठी काहीही अवघड नाही आहे. फक्त काय, दिव्यांगांच्या हक्काचं दिव्यांगांना देण्याची इच्छा हवी, तेवढे विचार चांगले हवेत आणि एक दृढ निश्चयता हवी की दिव्यांगांच्या जे हक्काचं आहे ते त्यांना मिळालं पाहिजे आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत तो न्याय मिळाला पाहिजे. तर नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पुण्यासारख्या मोठ्या जिल्ह्याने एक आज चांगला निर्णय घेतला किंवा तिथले जिल्हाधिकारी असतील किंवा तिथे जे आंदोलनकर्ते असतील किंवा ज्यांनी कोणी मागणी मागितली तिथं, तर त्या मागणीला किंवा त्या आंदोलनाला किंवा त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विचारांना यश आलेलं आहे. तर काय निर्णय झालेला आहे? निर्णय असा झाला आहे की पूर्ण जे कोणी पुणे जिल्ह्यामध्ये राहणारे असतील व्यक्ती, म्हणजे ज्यांची कोणाची घर दिव्यांग व्यक्तींची घरं असतील, तर त्या सगळ्या दिव्यांग व्यक्तींच्या घरांना आतापासून कर द्यावं लागणार नाही आहे, म्हणजे घरपट्टीही द्यावी लागणार नाही आहे. 100% पुणे जिल्ह्यातील सगळ्या दिव्यांगांना घरपट्टी मोफत करण्यात आलेली आहे. तर असाच निर्णय बाकीच्या जिल्ह्यांनीही घ्यावा किंवा त्यांचं पुण्याचा आदर्श घेतलं पाहिजे खरं तर. कारण कसं आहे, वाढती घरपट्टी किंवा वाढती महागाई याचा सगळ्यात जास्त परिणाम होत असेल तर या दिव्यांगांच्यावर होतोय. कारण दिव्यांगांना फक्त 1,500 पेन्शन दिली जाते आणि 1,500 पेन्शनमध्ये त्याला भागवायचं असतं त्याचं घर चालवायचं असतं त्याचं, म्हणजे रेशन भरणे म्हणा, वीज बिल भरणे असेल, तुमचं पाणीपट्टी असेल, पाणी भरणे, पाणीपट्टी, घरपट्टी म्हणा किंवा मोबाईलचं रिचार्ज, अशा असंख्य अडचणींनी त्याला ग्रासलंय. त्यात एखादी एक अशी सवलत मिळत असेल तर ती अभिनंदनास पात्र आहे. त्यामुळे मी पुणे जिल्ह्याचं अभिनंदन करेन पहिला तर, कारण कसं आहे, यांचा आदर्श पुणे जिल्ह्याचा आदर्श खरं तर बाकीच्या या 35 जिल्ह्यांनी घेतला पाहिजे. जर घेतील तर दिव्यांगांना एक थोडा बहुत का होना न्याय मिळेल आणि त्याचा त्यांना फायदा होईल. कारण कसं आहे, कमीत कमी एखाद्या खेड्यात जरी राहायचं असेल तरी 500 रुपये, कमीत कमी 500 रुपये घरपट्टी असते. त्यामुळे वर्षातून 500 रुपये आपले वजा झाले म्हणजे 1,500 किती होतात वर्षाचे, जवळ 15 आणि 18,000 होतात. 18,000 मधले 500 गेले, 17,500 त्याला वर्ष घालवायचं असतं. कारण का 500 रुपये जर आले तर त्यात आणि त्याला 18,000 रुपये होऊ शकतात. हे प्लस मायनसचा खेळ आहे फक्त हा. त्याच्यामुळे 500 रुपये तुम्हाला मोठे वाटत नसतील, पण एका दिव्यांग व्यक्तीला जाऊन विचारा, त्याला 5 रुपये म्हणजे किती मोलाचे असतात ते. त्याच्यामुळे हे बाकीच्या जिल्ह्यांनीही आदर्श घेतला पाहिजे खरं तर. आणि बाकीच्या जिल्हाधिकारी असतील, बाकीच्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतील, कलेक्टर असतील किंवा संबंधित दिव्यांग विभागाचे, समाज कल्याण विभागाचे वगैरे, किंवा आपले सरपंच असतील किंवा नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, सरपंच, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, असे सगळेच घटक तेही प्रत्येक आपल्या आपल्या गावापासून, म्हणजे माझा जिल्हा करेल मग तालुक्याला येईल, तालुका करेल मग आम्ही गावात गावात करू, असं विचार थांबला पाहिजे. आणि जर गावापासून सुरुवात केला तर जिल्ह्यापर्यंत जाण्यासाठी मदत लवकरात लवकर होईल. त्याच्यामुळे प्रत्येक गावातील पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील दिव्यांग म्हणजे सरपंचांना किंवा ग्रामपंचायत सदस्यांना किंवा विरोधी पक्षातील नेत्यांना माझी एक नम्रतेची विनंती राहील की तुम्ही दिव्यांगांसाठी ही मागणी धरून चला की दिव्यांगांना आपल्या गावामध्ये 100% घरपट्टी आणि 50%, कमीत कमी 50% पाणीपट्टी ही माफ केली पाहिजे किंवा ते सूट दिली पाहिजे. माफ करणे म्हणण्यापेक्षा सूट दिली पाहिजे. 100% घरपट्टीत सूट आणि 50% पाणीपट्टीत सूट. कारण पाणीपट्टीसुद्धा आत्ता कमीत कमी एका गावाची 200-200 रुपये असते. महिन्याला 200 म्हणजे वर्षाला झाली जवळजवळ 2,500 रुपये. 2,500 रुपये त्याचे असेच जातात पाणीपट्टीसाठी. त्याच्यामुळे पाणीपट्टीत ही सूट मिळाली पाहिजे अशी एक नम्रतेची विनंती राहील. घरपट्टीचं हे तर दिलंच पाहिजे, कारण पुण्याचा आदर्श घेतलाच पाहिजे दिव्यांगांसाठी. आणि प्रत्येक गावात असे दिव्यांग असतात किती, 5-25 असतात दिव्यांग. म्हणजे 5-25 घरांचं तुम्ही जर घरपट्टी आणि 50% पाणीपट्टी जर सूट दिला तर असं काय तुमच्या ग्रामपंचायतीवर किंवा नगरपालिकेवर इतका काही भार येणार नाही असं मला वाटतंय, किंवा आमच्या दिव्यांग समाजाला वाटते की असं इतका काही तुमच्या ग्रामपंचायतीवर किंवा नगरपालिकेवर बोज येणार नाही, जेणेकरून तुमचं आर्थिक गणिते बिघडतील. कारण 5-25 घरांचं म्हणजे 5-25 लोकांचं जर तुम्हाला घरपट्टी जर तुम्ही सूट दिला तर तुम्हाला इतकं काही त्रास होण्याचं काही नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही सूट देऊ शकता, ही सूट तुमच्या हातात आहे. तसा तुम्ही तुमच्या गावसभेत ठराव मांडू शकता आणि हा लवकरात लवकर मांडला पाहिजे ही मागणी करतो मी प्रत्येक 35 जिल्ह्यातील गावांना. 36 जिल्हे म्हटला तरी सुद्धा चालेल, कारण पुणे जिल्हा म्हणले की पूर्ण पुणे जिल्हा पण आपण त्यात पकडलाच पाहिजे. कारण आत्ता तिथं ते मागणी झालेली आहे, मागणी मान्य केलेली आहे, ती इम्प्लिमेंट कधी होते हे पण बघण्याचं भागच आहे. त्याच्यामुळे बाकीच्या पूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांना माझं सांगणं राहील की लवकरात लवकर तुम्ही दिव्यांगांसाठी घरपट्टी 100% आणि पाणीपट्टी 50% सूट ही दिली पाहिजे. त्याचे आर्थिक गणित कसं बिघडतात हेही मी सांगण्याचा प्रयत्न थोडक्यात केला आहे. कारण कसं आहे, फक्त 18,000 पेन्शन येते वर्षाला, त्या 18,000 पेन्शनात सगळं बसवायचं असतं. 4 जणांचं कुटुंब असतं कमीत कमी, तेवढ्यांचं कुटुंबांचं नियोजन बसवायचं असतं. त्याच्यामुळे ही नम्रतेची विनंती राहील की तुम्ही लवकरात लवकर हा निर्णय, चांगला निर्णय घ्या आणि अभिनंदनास पात्र ठरा. तर ही मागणी करून थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.